झाला.
ए गोल्डन, काय आलंय? काय आहे? काय आहे? इकडे ना, इकडे ये, हे बघ
हे बघ.
काय आहे ते. ते कळला तो ठेवलेला आता. हा पुरे पुरे.
काय ते कळत नाही त्याला काय.
हा मारू नको, हळू इकडे थांब. तू नको, तू नको काय करू, थांब तुला दाखवतीये मी. हे बघ काय, हळूहळू मला ढक धक्का मारू. हे बघ काय केवढा उंच होतोस.
अळंबी आहेत ते.
गोल्डनला बघायला. चल ठेवूया. भाजी करूची ती बघायचा. चाचा करूच्या नाही यार, लगेच बस जिबले चाटता
पडवशील.
द्याना. थांबलीस तू. सगळ्या गोष्टीत कसं बघायचं असतं. हा ओळखीचा काय नको, हा रवान दे, काढून नाही दे तर गपरा खाली उतर आता. चल आता भाजी बनवायची आधी.
राहिलाय बघ असा तो.
थांब दाखवते नाही तर घेशील परत. हे बघा हे. अरे थांब, ह्याला नुसतं दाखवलं तरी हे.
ते डिश मध्ये होत.
मासे नाही नाही तर वाटत काय माहिती मासे असतील म्हणून. हे बघा अळंबी आणली, अशी भेटली नाही बाजारात आणली. किती रुपयाची?
दोनशे रुपयाचे.
दोनशे रुपयाची अळंबी. थांब, याचा कसा चालला आता बघ. झाली आता, बघितलीस काय बघतोय त्याच्यासारखं? तू नाही खाणार आहेस ही? जा जा जा, बस जा जा आता, बस जा म्हणून सांगितलं. काय नाही पिशवी, जा जातो बस चाललाय. आता येऊन येऊन बघत राह काय करतीये. जरा एक पिशवीत काय नाहीये, पिशवी नाही देणार गपरा. बघ परत धावता कसं तो. त्याची धडपड बघ कशी ती. आज चांगली
हम्म,
गोल्डनची धाव धावपळ झाली आहे. काय असं काय नाही. काय बघतोय आज? काय गोल्डन किचन सोडता? तर धुवू करूयात चांगली. तू नको येऊ. काय चिकन नाही आणि मासा पण नाही, कळलं? बघतोय बघ कसा तो. सुटी कुठे आहे रे? ए ओ साहेब, सुटी खया.
साहेबांचं तुमच्या लक्ष असलं तर तर बस बसायला बघ. हा ए बस खाली, ओय गोल्डन बस बस, तुझ्या जागेवर बस जा, बस. हा आता कसा किती गुणी बाबू ऐकता आमचा. <laughs> बसायला बसलो आपल्या जाग्यावर जाऊन. हे साहेब आमचे ह्या धुतले होता अळंबी. स्वीटीक दाखवून येते खय आता. स्वीटी इकडे बाहेर गॅलरीत आहे, झोपली आहे, दाखवते तिला. कशाची जाग पण नसेल. हा कार्टून येतोय पाटणं माझ्या. हे बघा, हे बघा स्वीटी झोपली आहे बघा. अ मॅडम संध्याकाळ झाली, उठा आता. संध्याकाळ झाली बाबू, उठ आता, उठ उठू उठू उठू. किती झोप आली. पाऊस नाही ना आज, म्हणून तिला बरं वाटतंय, म्हणून ती आता इकडे आहे. पाऊस असल्यावर ती बाहेर नसायची ती. संध्याकाळ होत आली, सात वाजायला आले आता. गोल्डन माझ्या आधी इकडे येऊन पोचला बघा कधी. स्वीटी झोपली आहे, उठतच नव्हती. थांब तू नको जाऊ तिकडे, बाहेर तिकडे झोपल्या मशीनवर.
ते बाहेर झोपलं. हे ते काढून दिलं तर चांगलं असतं का?
हम्म. ए तू एवढं तयारीत राहतो, तुका काय भेटणार नाही त्याच्यात, कळला? उगाच आपलं जीप काढून बसलो आता. बघतो काय माझ्याकडे, काय बघतोय काय? अ गोल्डन साहेब, गोल्डन शिप.
हे माहिती आहेत ना, हे पाकळ्या आहेत ना या, त्या असं असं कुस्करून घ्यायचे मग हा.
हम्म हम्म.
आणि ते दांडे चिरायचे.
ही अळंबी आणि हे आमचे गोल्डन साहेब बसलेले आहेत वाट बघत, कधी एकदा होता कातय बी.
त्याच्याकडे बघ.
काय नाही या, हे बघ काय हो साहेबांनो, साहेब बघतात आता, म्हणतात काय कळत नाही. खेळायचं बघवती ह्या कार्टून जाऊन ते खेळायचं. हो डिटेक्टिव्ह, दोन प्रकारचे डिटेक्टिव्ह.
यासाठी एवढं काळोख का होतंय माहिती सांगतो.
लाईट भाजवाड्याकडे बसले,
काय सुटले.
वाट बघतोय कधी होता. बघ आता ते काय करत.
अरे. हम्म.
हे बघा इकडे अळंब्याची भाजी बनवली आहे आणि इकडे भाकरी. जेवा.
हम्म.
गोल्डनचं काय आलंय, काय खातोय आणि काय. हा बघा इकडे बसलाय कसा तो.
हम्म, छान करा.
झाली आहे चांगली.
हम्म.
या वर्षीची पळ पहिली अळंबी खातो. आणि गोल्डनचं ना नुसतं हे जात आहे ती, मग त्याला काय वाटतं ते धुवून वगैरे घेतलं ना त्याच्यामुळे त्याला वाटतं काय चिकन बिकन नाही तर मासे बिशेचं काय आहे की काय.
मच्छी
राहिलंय बघा कसं. तिकडे त्याच्या ताटात लक्ष आहे, इकडे जेवतोय ते.
इकडे दाखवा.
काय साहेबांनो कसं राहिलाय हा? ये इकडे बघ कार्टून. तुला खाणार की नाही ती?